महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्ह्यात पहाटेपासूनच मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. अद्याप पावसाची रिपरिप सुरूच आहे. या पावसामुळे उन्हाळी भात शेतीसह आंब्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरू असल्यानं शेतात पिकून आलेला भात शेतकऱ्यांना घरात आणणं कठीण झालंय. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास या पावसामुळे हिरावला जाईल या भीतीनं बळीराजा हवालदिल झालाय. मान्सून अखेर केरळमध्ये दाखल झाला असल्याचं भारतीय हवामान विभागानं स्पष्ट केलंय. 8 दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. केरळ, तामिळनाडू आणि कर्नाटकला मान्सूननं घेरलं असून आज 25 मे रोजी तिन्ही भागात पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टी भागात पुढील 7 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून योग्य ती खबरदारी घेण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या. रायगड जिल्ह्यात आज पहाटेपासून आकाशात काळ्या ढगांनी गर्दी केली. पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सकल भागांमध्ये पावसाचं पाणी साचलंय. नालेसफाईची कामं अद्यापही रेंगाळल्याचं चित्र आहे. अवकाळी पावसामुळे अलिबाग, मुरुड, रोहा, पेण, कर्जत, माणगाव, म्हसळा, महाड, श्रीवर्धन, पोलादपूरसह अन्य तालुक्यातील अंतर्गत रस्त्यांवर खड्डे पडलेत. त्यामुळे प्रवासी हैराण झाले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.